जय महाराष्ट्र मंडळी. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. येत्या तीस ऑक्टोबरला महाराष्ट्रातील पहिला विनाप्रवेश फी ओपन बैलगाडा जंगी मैदान पार पडणार आहे. कैलासवासीय भीमा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसव्या पुण्यतिथीनिमित्त भिवान स्टेडियम चोराडे भांडमाळा येथे संपन्न होणार आहे. तर हा पहिला विना प्रवेश फी म्हणजे फ्री प्रवेश मैदान होणार आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांना टॉपचे नंदी दिसणारे आणि आपण या व्हिडिओ माध्य व्हिडिओच्या माध्यमातून येत्या तीस तारखेमध्ये पळणारे संभावित आणि फिक्स टॉपचे पैरे पाहणार आहोत. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघतायच, हा पैरा होण्याची खूप शक्यता आहे.
अरे पण कुठे येते आता जायला खायला
तर पहिला आणि टॉपचा पैरा अमित शेठ भांबळे यांचा घरचा साज चिमण्या आणि वादळ.
राहायला खायला म्हणजे कुठे गेला? मध्ये.
खूप दिवसापासून प्रचलित आणि सुपरफास्ट स्पीडनं धावणारी गाडी अमित शेठ भांबळे यांचा घरचा साज चिमण्या आणि वादळ नक्कीच आपल्याला पळताना दिसेल.
हॅलो.
पुढील संभावित आणि टॉपचा पैरा महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि व्हाईट गोल्ड चिक्या.
मोबाईल
सात वेळा अपराजित राहिलेला जोड कारोडेकरचा एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर पळताना दिस. फायनल्सचा आणि एक नंबरचा जोडे ए वन जोड, सुपरफास्ट स्पीडनं धावणारी गाडी चिक्या आणि बकासूर.
येड्यासारखं चालते
पुढील संभावित आणि टॉपचा पैरा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळख असणारा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि खाननकरांचा बब्या हा जोड आपल्याला पळताना दिसेल.
एकमेकाला. बरं नाही त्याला.
एक नंबर जोड आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बब्या. या व्हिडिओमधला चौथा आणि टॉपचा संभावित पैरा अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो चालू सीझनचा पब्लिकचा भिताड, म्हणजेच ज्या नंदीची ओळख आहे असा वाटेगावकरांचा बादल हा एवन जोड आपल्याला पळताना दिसेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मुंबई बिनजोडमध्ये सीझन गाजवणारा आणि घाटमध्ये पण सीझन गाजवणारा असा शॉटगन मेहरबान आणि मिलिंद सेठ पाटील कोचगावकरांचा भुंगाडॉन एवन जोडी पळतीये एक नंबर स्पीडमध्ये आणि लास्ट मैदानामध्ये पण एक नंबर जोड पळालेली.
अरे मग बोलायला होता ना अरे मग असं कोण नाही काय एकच विचार करू ना आपण इथं ठोकडे तिथं जाऊ ना. हा नाही रे, घरी घरी काय त्या कॉम्प्रेसर घेतलाय.
तर हा जोड आपल्याला पळताना दिस. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा बाळासाहेब माने घरणेकीकरांचा चटणी भाकरीचा राजा आणि त्याच्यासोबत चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शनी सिंगापूरकरांचा चित्र्या. राजा आणि चित्र्या हा जोड पण पळताना दिसतो. पुढील संभावित पायरा बावधनकरांचा लक्ष्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो पिंटू शेट यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेल आणि लक्ष्या.
पुढील संभावित पायरा आबांचा पाखऱ्या आणि घोटकरांचा सर्जा. ह्या व्हिडिओमधला नववा संभावित आणि टॉपचा पायरा उर्मिलाताई मानिकेट गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह अर्जुन आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शाकीरभाईंचा आत्ता विक्री झालेला राजा. अर्जुन आणि राजा. आजचा शेवटचा आणि टॉपचा पायरा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आणि किरणाप्पा साळगावकर, भारतचा छोटा भाऊ म्हणून ओळखला जाणारा हिंद केसरी रैना. सुंदर आणि रैना हा जोड पण पळताना दिसू शकतो. वय झालंय पण अजून पण टॉपच्या गाड्या मारण्याची धमक ठेवणार असा सुंदर आणि त्याच्यासोबत रैना. तर असेच जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Kesula Club Akani या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.